आपला दुसरा हेतू जो आहे तो औद्योगिकरणाचा आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जगातली पहिली टेक्निकल टेक्सटाईल पार्क ही MIDCच्या माध्यमातून उभी होतीये. पहिलं 125 कोटीचं टेंडर अंतिम टप्प्यामध्ये आहे. कौडगावला साधारण 500 एकरवरती ही टेक्निकल टेक्सटाईल पार्क येते, ज्याच्यामध्ये किमान 10,000 आपल्या मुलांना मुलींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. आपल्या उमरग्यामध्ये रवी सरांच्या, बसवराज पाटील साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली MIDC अजून व्यापक आपण करणार आहोत. चौगुले साहेबांनी त्याच्यासाठी पुढाकार देखील घेतलाय आणि इतर तालुक्यांमध्ये देखील अगदी तामळवाडीला सोलापूरच्या जवळ 350 एकरची आपण MIDC करतोय, वाशीला करतोय, भूम परांडा वाशी करतोय आणि या भागामध्ये केंद्र सरकारच्या मदतीने मोठे उद्योग आणि मोठी रोजगार निर्मिती करण्याचं आपलं उद्दिष्ट आहे. हे महत्वाचं काम आहे आणि हे काम करायचं म्हटलं, या पद्धतीने आपल्या जिल्ह्यामध्ये कायापालट करायचं म्हटलं तर केंद्र सरकारची पूर्ण ताकद आपल्या पाठीशी लागते.